नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये अनेक व्रताला, वैकल्याला विशेष महत्त्व आहे. अनेक जण काही ना काही व्रत वैकल्य करत असतात. अहो मंडळी, मग येत्या 12 ऑगस्ट 2025ला मंगळवारी आली आहे संकष्ट चतुर्थी. ही संकष्ट चतुर्थी नसून हा अंगारक संकष्टी चतुर्थीचा योग आहे. या योगाला तुम्ही कोणतीही सेवा करा. अगदी संतान प्राप्तीच्या काही समस्या असतील, अडकलेले पैसे असतील, मुलगा ऐकत नसेल, आर्थिक समस्या असतील, अशी कोणतीही समस्या असू द्या, ती सर्व ज्या समस्या आहेत त्या लवकरात लवकर दूर होणार आहे. या श्रावण महिन्यातल्या या अंगारक योगाला आपल्याला अतिशय साधी पण अतिशय प्रभावी सेवा करायची आहे. सेवा कोणती ते बघू. नमस्कार मंडळी, मी तृप्ती. तर येत्या 12 ऑगस्टला आली आहे अंगारका योग. या अंगारक योगाच्या दिवशी आपल्याला काही सेवा करायची आहे. ती कशी करायची आपण ते बघू. पण त्याआधी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ मित्र, मैत्रिणी, नातेवाईक यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. बघा मंडळी, श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सणाला विशेष महत्त्व असतं. मग असंच या श्रावण महिन्यातील मंगळवारी जे अंगारक योग आला आहे याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. आपल्या जीवनामध्ये अनेक समस्या असतात, संकट असतात. आता मनुष्य म्हटल्यानंतर या सर्व गोष्टी चालूच असतात. मग या सर्व समस्यातून सुटका होण्यासाठी यासोबत संतान प्राप्तीच्या काही अडचणी असतील, खूप दवाखाने केले पण तरीही रिझल्ट भेटत नाही किंवा जी संतान प्राप्ती आहे ती होत नाही, मग त्यांनी सुद्धा ही सेवा अतिशय प्रभावी आहे, त्यांनी करायची आहे. एखादं अडकलेलं काम आहे ते सुद्धा पूर्ण होत नाही, अनेक उपाय केले पण तरी निश्चित आम्हाला याचा जो फळ आहे ते मिळत नाही. यासोबत आर्थिक समस्या खूप आहेत. तुमच्या कोणत्याही समस्या असू द्या, या समस्यातून सुटका होण्यासाठी तुम्हाला या मंगळवारी काही प्रभावी सेवा करायची आहे. मग सेवा कशी करायची, तर सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान करताना तुम्हाला असं कच्चं दूध घ्यायचं आहे आणि ते अंघोळ करताना पाण्यात टाकायचं आहे आणि आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा 3 वेळा जप करायचा आहे आणि त्यानंतर जे पाणी आहे ते आपल्याला अंगावर घ्यायचं आहे. असं केल्याने आपल्याला जर मंगळ दोष असेल किंवा आपली सतत चिडचिड होत असेल, वादविवाद होत असेल, पतीचं पत्नीचं जमत नसेल, या सर्व समस्यातून आपली सुटका होणार आहे. अवश्य अगदी साधा आणि सोपा उपाय आपल्याला करायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता सकाळी उठायचं आहे, स्नान करायचं आहे, पण आज मग जे अंगारका योग आहे मग त्यामुळे आपलं जे अंगण आहे ते स्वच्छ झाडायचं आहे. अगदी सुंदर छोटीशी रांगोळी तुम्ही शक्य असेल तर नक्कीच काढावी. त्यानंतर घर स्वच्छ करायचं आहे. जी देवपूजा आहे ती करून घ्यायची आहे. तुमच्या देवघरामध्ये गणपतीची मूर्ती असणार आहे, नसेल तर तुम्ही अगदी सुपारी घेऊ शकतात. सुपारी किंवा मूर्ती जी आहे ती आपल्याला ताम्हणात ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला शुद्ध जलाने 11 वेळेस ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत आपल्याला अभिषेक करायचा आहे. जल अभिषेक. तुमच्याकडे पंचामृत असेल तुम्ही त्यांनी सुद्धा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर परत शुद्ध जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जर अथर्वशीर्ष येत असेल तुम्ही अभिषेक करताना ते म्हणू शकतात, नसेल येत तर अगदी यूट्यूबला लावा आणि श्रवण करा. श्रवण करताना ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला जो अभिषेक आहे तो करायचा आहे. आता अभिषेक केल्यानंतर आपले जे तीर्थ आहे, आपण जे यांना गणपतीला जे स्नान घातलं आहे किंवा अभिषेक केला आहे त्याचं जे तीर्थ आहे ते घरातल्या प्रत्येक व्यक्तीला तुम्हाला द्यायचं आहे. तुमच्या घरात छोटे मुलं असतील, मोठे मुलं असतील, अभ्यासात लक्ष लागत नसेल, ऐकत नसेल, चिडचिड करत असेल, करिअरच्या काही समस्या असतील तर ती तीर्थ त्यांना द्या. याने सुद्धा त्यांच्या अनेक समस्या दूर होणार आहे. हा सुद्धा अतिशय साधा पण अतिशय प्रभावी उपाय आहे. कुणाला सततचे आजार असतील तुम्ही त्यांना सुद्धा हे तीर्थ द्या आणि त्यानंतर हे तीर्थ तुळशीच्या झाडात न टाकता अगदी तुम्ही कोणत्याही झाडात टाका, जे पायाखाली जाणार नाही याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. त्यानंतर सेवा काय करायची तर आपल्याला आपल्या घराच्या आजूबाजूला कुठेतरी गणपती मंदिर असणार आहे. मग तुम्हाला गणपतीच्या मंदिरात जायचं आहे. मंदिरात जाताना तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक नारळ घ्यायचा आहे, 2 अगरबत्ती घ्यायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं याला जे लागणार आहे ते म्हणजे डाळिंब. आता सीझनेबल जे फळं आहेत ते मार्केटला खूप प्रमाणात आलेले आहे. डाळिंब हे जे आहे ते तुम्हाला कोणत्याही दुकानामध्ये किंवा कोणत्याही गावात डाळिंब जे आहे ते भेटून जाणार आहे. मग या सेवेला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डाळिंब लागणार आहे. एक नारळ घ्यायचा आहे, 2 अगरबत्ती घ्यायची आहे, त्यासोबत एक नारळ घ्यायचा आहे आणि गूळ आणि खोबरं हा गणपतीला अतिशय प्रिय हा प्रसाद आहे किंवा भोग आहे तो घ्यायचा आहे. फुलवाती असेल ते घ्या, हळदी कुंकू घ्यायचं आहे आणि आजूबाजूला जिथेही तुमच्या गणपतीचं मंदिर असेल गणपतीच्या मंदिरात जायचं आहे. गणपतीच्या मंदिरात गेल्यानंतर गणपतीला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर धूप लावायची आहे, जे आपण फुलवाती नेलं होतं त्या लावायची आहे, अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर गणपतीला आपल्याला लांबूनच हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आपण जे एक नारळ नेलं होतं, डाळिंब नेलं होत्या ते आपल्याला हातात घ्यायचं आहे. त्यानंतर तुमची जी इच्छा आहे संतान प्राप्तीची असू द्या ती सांगायची आहे, नोकरीची असू द्या ती सांगायची आहे, अडलेले कामं आहेत ते सांगायचे आहे किंवा कुणाकडे अडलेले पैसे आहेत ते सुद्धा सांगायचे आहे. तुमची जीही इच्छा आहे किंवा लग्नाचे काही योग येत नाही, लग्न जुळत नाही, तुम्ही हे सुद्धा सांगू शकता. तुमची जी समस्या आहे तुम्हाला ती समस्या सांगायची आहे आणि त्यानंतर गणपतीच्या मंदिरामध्ये आपल्याला ते गणपतीला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर गणपतीला नमस्कार करायचा आहे. तर आपण जे नैवेद्य नेला होता गुळ खोबऱ्याचा तो नैवेद्य आपल्याला गणपतीला दाखवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला मंदिरातच बसून 108 वेळेस पुढील मंत्र म्हणायचा आहे. मंत्र पुढील प्रमाणे: मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. अगदी साधा सोपा हा मंत्र आहे. तुम्हाला मंदिरात बसूनच तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर आता ही सेवा झाल्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. मग आम्ही रोज मंदिरात जायचं का? तर नाही, तुम्हाला ही जी सेवा आहे ती रोज घरी करायची आहे. मग घरी केव्हा करायची? अगदी तुम्ही पहिल्या दिवशी मंदिरात केली, मंदिरात गर्दी होती कारण अंगारका योग होता, आता प्रत्येकजण मंदिरात जात असतं, मग त्यामुळे तुम्हाला मंदिरात वेळ लागला असेल तर राहू द्या, पण दुसऱ्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरी तुम्ही अगदी सकाळी 7ला, 8ला, 9ला, 10ला किंवा संध्याकाळी 2, 3 संध्याकाळी तुम्ही 7ला, 8ला, 9ला तुम्हाला जेव्हाही वेळ असेल तेव्हा म्हणायची आहे. पण ही सेवा आपल्याला न चुकता 121 दिवस करायची आहे. आणि तुम्ही जर ही सेवा 121 दिवस केली तर अगदी 100% तुम्हाला या सेवेचा फरक पडणार आहे. फक्त 108 वेळा तुम्हाला जो मंत्र सांगितला, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, या मंत्राचा जप करायचा आहे. याने सुद्धा अनेकांना अनेकांना फरक पडले आहे. तुमच्या सुद्धा कोणत्याही गोष्टी असू द्या, कोणत्याही अडलेले काम असू द्या, कोणतीही समस्या असू द्या, 100% तुमच्या यातून सुटका होणार आहे. मग तुम्हाला हा उपाय अवश्य करायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी सेवा करणार आहोत मग काही नियम आहेत का? तर हो, अगदी साधे आणि सोपे नियम आहे. नियम पहिला, आपल्याला ही सेवा करताना सहसा कुणाला न सांगितलेली बरी. ज्याला गरज आहे त्याला सांगू शकतात, पण सगळेच आपले सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ही सेवा करत आहात, ही सेवा करताना चुकूनही परअन्न घेऊ नका. मग मैत्रीण आहे, हिच्या घरी आहे, त्याच्या घरी आहे, चुकूनही करू नका. कारण तुम्ही ही सेवा तुमच्या संतान प्राप्तीसाठी, काही अडकलेली कामं असेल, नोकरी असेल, समस्या असेल यासाठी करता आणि मग विचार करता तिचं खूप चांगलं आहे, माझं का वाईट आहे. तर तुम्ही जी सेवा करत होते ती सेवा करताना तुम्ही त्यांच्या घरी जे काही खाल्लं आहे ते खाल्ल्याचे दोष तुम्हाला लागले आणि तुम्ही जी सेवा केलेली आहे ती त्यांना लागली, त्यामुळे त्यांचं चांगलं झालं. मग त्यामुळे कोणतीही सेवा करताना चुकूनही कधी परअन्न घ्यायचं नाही. सेवा संपल्यानंतर तुम्ही परअन्न घेऊ शकतात, पण सेवा चालू असताना कुणाच्याही घरी परअन्न घ्यायचं नाही, याची विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तुम्ही अगदी माहेरी घेऊ शकतात, पण शक्यतो दुसऱ्याच्या घरी, अगदी बहीण भाऊ चालतील, रक्ताचे नाते आहेत, पण दुसऱ्यांकडे तुम्हाला जे परअन्न आहे ते टाळायचं आहे. आणि हात जोडून सांगते, 121 दिवस तुम्ही ही प्रभावी सेवा करत आहात, त्यामुळं मांसाहार मद्यपान चालणार नाही. ब्रह्मचर्याचं पालन करावं का? पण तुम्ही जर संतान प्राप्तीसाठी ही जी सेवा आहे ती करत असाल तर ब्रह्मचर्य जे पालन आहे ते नाही केलं तरी चालणार आहे. त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ही जी सेवा करत आहात ती सेवा फक्त एक आणि एकाच वेळेला करायची आहे. आज 8ला केली, उद्या 9ला केली असं करू नका. कोणतीही सेवा जर आपण करत असाल तर तिचे काही नियम असतात, नियमानुसार जर केले तर याचं निश्चित फळ आपल्याला मिळत असतं. मग त्यामुळं तुम्हाला न चुकता या जी 121 दिवस आहे ही सेवा करायची आहे. आता तुम्हाला उपवास नसेल, तुम्ही उपवास करत नसाल तर फक्त जर तुम्ही अंगारक योग जो आहे त्या दिवशी जर उपवास केला तर अशी मान्यता आहे की आपल्याला पूर्ण एक ज्या वर्षभरात संकष्टी येतात त्या संकष्टीचं पुण्य आपल्याला मिळत असतं. आणि तसंही तुम्हाला उपवास नसेल किंवा झेपत नसेल, तब्येतीचे काही समस्या असतील तर तुम्ही अगदी फक्त सकाळी मंदिरात जाईपर्यंत जो उपवास आहे तो करायचा आहे. मंदिरातून आल्यानंतर तुम्ही जे तुमचं जेवण आहे ते करू शकतात. आणि रोज तुम्हाला ही जी सेवा करायची आहे ते सेवा करण्याच्या आधी तुम्ही सकाळी सेवा करून घ्यायची आणि त्यानंतर जेवण करू शकतात. आता कांदा लसूण चालतो का? मी त्या आधीच सांगितलं की कांदा लसूण खाण्याच्या आधी किंवा जेवण करण्याच्या आधी तुम्ही जर सेवा केली तर तुम्हाला काही याचा प्रॉब्लेम राहणार नाही. आता 121 दिवस शक्य असेल तर कांदा लसूण वर्ज्य करा, नसेल तर तुम्ही खाऊ शकतात. बघा, अशा प्रकारे आपल्याला घरच्या घरी न चुकता ही जी अतिशय साधी पण अतिशय प्रभावी सेवा आहे, अनेकांना याचा रिझल्ट भेटला आहे, तुम्हाला सुद्धा मिळणार आहे. मग अगदी साधी आणि सोपी सेवा तुम्हीही सोडू नये आणि आपल्यावर गणपती बाप्पाची अखंड कृपा राहावी, आपल्या मुलांवर, पतीवर, आपल्या कुटुंबावर जर अखंड कृपा राहावी असं प्रत्येकाला वाटतं. मग त्यामुळे तुमच्या जीवनात काही समस्या असतील तर अगदी मनोभावे, अगदी श्रद्धेने, मी सांगते म्हणून सेवा करू नका, पण सेवा करून बघा, तुम्हाला सुद्धा याचा नक्कीच रिझल्ट भेटणार आहे. बघा, अतिशय साधी आणि सोपी सेवा आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.